राज्य मंत्रिमंडळाची दुपारी बैठक आहे. मुख्यमंत्र्यांसह दोनही उपमुख्यमंत्री या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मंत्रिमंडळामधील इतर मंत्री या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. विधानसभा निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि त्या दृष्टीने मोर्चेबांधणी सुरू आहे. महायुतीकडून, महाविकास आघाडीकडून राज्य मंत्रिमंडळाची आज बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीमध्ये कोणकोणते मुद्दे चर्चिले जातात हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. राज्य मंत्रिमंडळाची दुपारी बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. या बैठकीला मुख्यमंत्री तसेच दोनही उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार आहेत. शिवाय इतर मंत्री देखील उपस्थित असणार आहे. या बैठकीमध्ये कोणकोणत्या चर्चा होतात हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. सर्वात महत्त्वाचे मुद्दे शिवराय पुतळा प्रकरण आहे किंवा महिलांवर होणारे अत्याचार आहेत, या मुद्द्यांवर देखील चर्चा होते का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर दोन्ही उप-, उपमुख्यमंत्री तसेच मुख्यमंत्री या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला उपस्थित असणार आहे. दुपारी ही बैठक सुरू होईल, त्यामुळे नेमकं या बैठकीमध्ये कोणकोणते मुद्दे चर्चिले जातात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. राज्य मंत्रिमंडळाची बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. या बैठकीला मुख्यमंत्र्यांसह दोनही उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार आहेत.